काय मागण्या आहेत, कशासाठी तुमचं आंदोलन चालू आहे?
सर, हे आंदोलन एन एच एम म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्याचं आंदोलन आहे. गेल्या वीस वर्षापासून कंत्राटी कर्मचारी तुटपुंजा पगारावर, म्हणजे जवळपास वीस टक्के बी पगार नाही परमनंट पगारीच्या तुलनेमध्ये. आणि काम तर आम्ही तेच करत आहेत. वाहन चालक वाहनं चालवितात, जी एन एम डिलिव्हऱ्या करतात, ए एन एम लसीकरण करतात, फार्मासिस्ट गोळ्या वाटतात, लॅब टेक्निशियन लॅब तपासतात, टी बीचे कर्मचारी जीव धोक्यात घालून टी बीसारखा आजार भारतातून कमी करण्यासाठी अतोनात प्रयत्न करीत आहेत. आ कित्येक जण तर एज बारच्या उंबरट्यावर आहेत. आज जर उद्या जरी कायमची ऑर्डर निघाली तर आमच्या काही बांधवांना त्याचा लाभसुद्धा भेटणार नाही. आज आमच्या एकाही कंत्राटी कर्मचाऱ्याचे लेकरं जिल्हा परिषद शाळेशिवाय शिकायला आमची अवकात नाही लेकराला की त्याला आम्ही मोठ्या शाळेमध्ये टाकावं म्हणून. का अहो, सणावाराला बायकोला साडी घ्यायलाचे वांदे आहेत हो, काय सांगू तुम्हाला. उक्त कसं झालं आहे, काम झालं आहे तहसीलदारचं आणि पगार झाली कोतवालाची, आणि कोतवालाला तरी इज्जत आहे, आम्हाला तर ती बी इज्जत नाही. तुम्हाला सांगतो, कोविडसारख्या काळामध्ये जीव धोक्यात घालून आमचे छोटे छोटे लेकरं घरी असून सॅनिटायझरनं हातपाय धुवून त्या लेकरांचा सांभाळ कसा बसा केलेला आहे. तिथं एवढा आश्वासनांचा पाऊस पडला, आम्हाला वाटलं आरोग्यामध्ये ड्युटी करणं खरंच पुण्याचं काम असतंय काय की, पुन्हा कळालं पुण्यापेक्षा पापाचे भागीदारी आम्ही जास्त दिसायला आहोत. कारण दोन हजार बाराला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणले आम्ही कायम करू, कुणाच्या दारात बसायची गरज नाही, कुणाच्या भीक मागायची गरज नाही, तुम्हाला सन्मानानं घरात बोलून तुम्हाला ऑर्डर देऊ, पाणी पाजू, चहा पाजू. आम्हाला पाणीच पाजलं या शासनाने. तर आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, सतरा महिने झाले साहेब जी आर निघून की आम्ही तुम्हाला कायम करू. अरे कायम तर सोडा, पण समान काम समान वेतन तरी द्या. आमच्या लेकराचं भविष्य उद्ध्वस्तच आहे ना आता.